तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे सायाळानं कशा प्रकारे सीताफळ आपल्या झाडावरच खाल्लेले आहेत बघा. आणि त्यामुळे आज नाईलाज असतो सीताफळ थोडीफार पिकलेली नसताना देखील आपल्याला काढावं लागणार आहे. हे बघू शकता तुम्ही किती नुकसान केले झाडाचं. हे बघा कसं यायला लागले ते दोन चोर. इकडे या, इकडे चोरानो, या इकडे, इकडे या, या इकडे,
सीताफळ सीताफळ हा हो तुला
ये रे पिशवी घेऊन. थांब थांब, इथंच थांब, ये लवकर. कशाला आली सोनू तो?
सीताफळ.
सीताफळ घ्यायला.
हा
अरे सगळं खाल्लं की ते आहे ना आता. या कशाला आला? कशाला?
सीताफळ खायला.
होय ये इथं आहे या, या इकडे माझ्या माझ्यासोबत या, मी काढून ठेवलाय.
कुठे?
या हो का, हो का, कसा आहे? नीट भरा सोनू, तू भर पिशवी त्यानं धरतय, नीट धर रे,
खायचं नाही इथं
पिकू घालायचे ते, नीट धर तसा,
निदरले
संविधान नीट धर दीदी का सांगाले.
बापू निडल बापू निडल
हा हा टाक पटापटा टाक लवकर. हा
खायचंय तुला
बरं टाक टाक
टाकतो. ए हॅलो मी टाकतो.
टाक टाक लवकर.
हॅलो हम्म तू निडल, मी टाकते सीताफळ. पप्पा मी सीताफळ टाकायला.
जरा कच्च्या आहे ती म्हणून सायाळ खायल्यामुळे काढून टाकले का नाही.
हो
पण टाक लवकर, चला धरा पिशवी, चला पुढं चला.
दादा
हम्म धर तू इकडे आणि त्याने तिकडं. हम्म चला पुढं चला जरा तिथं,
दादा
इथं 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 या. हम्म दिसले का इथं?
हा इथं इथं पण बुपू इथं धर धर बुबू.
दिसले का? हे बघा, हे सायाळानं असं हो का बोर्ड बीड सगळं हो काय असं फाटा तोडून टाकले हो का, दिसले का?
हो
त्याच्यामुळं कच्चे सीताफळ असतानाच तोडलेत आपण हो काही सगळं झाडालाच हो हे सगळं. अजून तुम्हाला तिकडं पुढं दाखवतो. हे टाक लवकर, भर भर भरा भरा लवकर. हम्म
दोन टाइम हो रहा.
दोन दोन
टाक.
तर
हे बघा कसलं भारी सीताफळ. थांब थांब, कशा आहेत सीताफळ बाबा.
सीताफळ कसं आहे तर
असला भारी माल असताना सायाळ ठेवी नाही, त्याच्यामुळं काढावं लागेल. धर
कला
बघ
डाय
कसं आहे सीताफळ, दाखव जरा पब्लिकला आपल्या.
छान आहेत, छान आहेत.
छान आहेत ना? टाक पटपट लवकर, चला.
दे दे मी
हम्म. तो एक धरते ना एक धरते. चला चला लवकर.
या
उचला नाही का? चला हा उचला. संविधान धर रे,
संविधान इथं दादा
धर. उचलं नाही का?
उचली नाही होत जाय उदा.
आता इथे एक झाड आहे सोनू, इथं गाणी आहे ते मला काल चावली ते. इकडून या,
इथं
ये रे ये.
इथं पण सीताफळ आहे.
हो किती आहेत बघ.
वा,
हे बघा किती भारी सीताफळ आहे. दाखव सोनू,
सीताफळ किती भारी आहे.
असं दाखवायचं असतंय. हे बघा,
बाबा बाबा हाय बाबा हाय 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 हाय.
हे बघा मोठं सीताफळ, हे बघू शकता बघा. आणि कशामुळे काढले हे बघा, सायाळाची करतूत. बघा हे बघा झाडालाच कसं खाल्लेलं आहे. परत हे पण बघावं शकता तुम्ही. परत बघा त्या तिथं पण खाल्लेलं आहे. सर गाणी चावल. हे सगळं असं खाल्लेलं आहे, त्यामुळं सीताफळ आपण काढलेलं आहे.
पप्पाला किती घाण लागले रे. पप्पा पप्पा ह्या सीताफळाला किती घाण लागले.
हम्म.
हा ह्याला
हम्म. हा भरा पिशवीत, चला
ह्याला घाण ही घाण किती लागले.
भरा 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 भरा, लागू दे, भरा. भरले का नाही पिशवी?
नाही
भर भर लवकर भरा. ए भर रे, भर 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 दादा भर, संविधान दादा भर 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 भर.
पप्पा याला पकड तू, आम्ही बघता.
भरलं का? बर बर. ए बर, चालू कर चालू कर. भर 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 लवकर, चला आपल्याला जायचं आता.
भरली पिशवी, पिशवी भरायची आहे. पिशवी भरली पिशवीत.
किती काढलेत?
पाच.
पिशवी भरले का नाही?
भरली
अरे बाळा संविधान भरले का नाही पिशवी? किती भरले दाखव इकडं.
ले भरले.
एक किती भरले ना?
दोन.
बाय बाय कर, मन बाय बाय.
Bye bye
तू म्हण सोनू
bye bye
Tata.
bye bye.